Beed citizen live update.
घरातून चोरून पैसे आणा आणि आम्हाला देत जा, नाही दिले तर तुमच्या वडिलांना आम्ही एकाचं दोन सांगू, अशी धमकी देत तिघांनी आठवीच्या वर्गात शिकणाऱ्या चार विद्यार्थ्यांना ब्लॅकमेल केल्याचा धक्कादायक प्रकार सोमवारी सकाळी बीड शहरात उघडकीस आला. या तिघांनी मुलाच्या नावावर एक मोठ्या शोरूममध्ये जाऊन मोबाईल खरेदी केल्याच्या पावत्या पालकांनी पोलिसांना दाखवल्या. बीड शहरातील शिवाजीनगर पोलीस ठाणे हद्दीतील एका नामांकित शाळेत आठवीच्या वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनी कुटुंबियांना हा प्रकार सांगितल्यानंतर संतप्त पालकांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात धाव घेतली. या प्रकरणात दुपारी उशिरा एका पालकानं दिलेल्या तक्रारीवरून तीन अल्पवयीन मुलांवर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. शाळेत येणाऱ्या चार विद्यार्थ्यांना रस्त्यात अडवून त्यांना दमदाटी करत, तुम्ही आम्हाला घरातून पैसे आणून द्या, नाहीतर तुमच्या वडिलांना एकाचं दोन करून सांगू, तू मुलीच्या मागे फिरतोस असं म्हणून ब्लॅकमेल केलं. एका मुलाकडे पन्नास हजार रुपये, दुसऱ्या मुलाकडे पाच हजार रुपयाची मागणी केली. ते पैसे आणल्यानंतर मोबाईल खरेदी केले. सदरील तिघे एवढ्यावरच थांबले नाहीत, तर त्यांनी तुझ्या वडिलांना मोबाईल खरेदी केल्याची पावती दाखवू असं म्हणत पुन्हा पैशाची मागणी केली. या प्रकरणी तीन अल्पवयीन मुलांवर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. सदरील तिघेही मुलांकडून पैसे घेऊन नशा करतात, पैसे दिले नाही तर दमदाटी करतात असंही पालकांनी सांगितलंय. दरम्यान आणखी काही शाळकरी मुले या प्रकरणाला बळी पडले आहेत का? शाळकरी मुलांना ब्लॅकमेल करणारे तिघेच आहेत की आणखी काही तरुण आहेत, याचाही तपास पोलीस करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.